हा नवरात्री स्पेशल रा लाचा आहे जो माझ्या मुलीसाठी मी श स्टिच केलेला आहे. अतिशय कमी बजेटमध्ये आणि सुंदर असा हा घेरदार लाचा आपण स्टिचिंग बघणार आहोत आज कशा प्रकारे करायची आहे. आणि तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये लक्षातच येत आहे की तिची तिला किती आनंद झालेला आहे हा लाचा घालून. अतिशय सोपी पद्धतीने हे आपल्याला शिवता येते आहे आणि बिगिनरसुद्धा हा स्कर्ट शिवू शकते. यामध्ये मी फक्त प्लीटेड शिवलेला आहे. तर चला बघूया आपण कशा प्रकारे हा स्कर्ट स्टिच करणार. यामध्ये मी बांधणी प्रिंटचा क्लॉथ घेतला आहे, त्यावर ही लेस मी अटॅच करून घेणार आहे सुरुवातीला. आणि त्यानंतर या प्रकारचा चौकोनी पॅच आहे तो सुद्धा मी ठराविक अंतरावर अटॅच करून घेणार आहे. अतिशय इझिली आणि हा दिसायला आणि कमी किमतीत मी मीशोवरनं ऑर्डर केलेला पॅच आहे, तो मी याला असा चौकोनी अटॅच करून घेणार आहे. मी हा क्लॉथ दोनशे रुपयेमध्ये पाच मीटर घेतलेला आहे आणि ही पॅचसुद्धा मला अठरा दोनशेच्या रेंजमध्ये अठरा पॅच मिळालेले आहे. त्यामध्ये या क्लॉथमध्ये मी माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी दोघांसाठी सुद्धा सेम पॅटर्नमध्ये स्कर्ट स्टिच केलेला आहे. अशा प्रकारे मी काही काही डिस्टन्समध्ये हे पॅचेस आणि दोन्ही साईडला लेस अशा प्रकारे लावून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण वरच्या बाजूला प्लीट्स टाकून घेऊया. त्यासाठी आपल्याला ज्या कुठल्या वेस्टसाठी आपण स्कर्ट शिवत आहोत तर त्याचा वेस्टचा मेजरमेंट आधी घेऊन घ्यायचा आहे आणि प्लीट्स टाकताना टाकताना आपल्याला जेवढा जेवढी कंबरचा माप आहे तेवढ्याच प्लीट्स टाकायचे आहे. कापड माझा मोठा असल्यामुळे मी खूप जवळजवळ प्लीट्स टाकते आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जशा प्रकारे प्लीट्स टाकायचे आहे तशा टाका. जर जवळजवळ असेल तर घेर मोठा दिसणार आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण कापडाला एका वेळेस प्लीट्स टाकून घेणार आहे. प्लीट्स टाकून झालेले आहे. प्लीट्स मी या जवळजवळ घेतलेले आहे. त्यानंतर याला अस्तर म्हणून मी एक जुना स्कर्ट आहे त्यामध्ये केनकेन लागलेला आहे तर तोच मी याला अटॅच करणार आहे. जर तुम्हाला केनकेन कशा पद्धतीने लावायचं हे जाणून घ्यायचं असेल तर माझा एक व्हिडिओ आहे फ्रॉकशी रिलेटेड, त्यामध्ये मी केनकेन अटॅचमेंट सांगितलेला आहे, त्या प्रकारे तुम्ही अटॅच करू शकता.
आता आपण बॉटम फोल्ड करून घेऊया. मी बरोबर लेस जिथे लावली आहे तितक्यामध्ये बॉ बॉटम हा अशा प्रकारे फोल्ड करून अटॅच करून घेतला. आता त्यानंतर मी आता पूर्ण स्कर्ट अटॅच झाल्यानंतर साईड शिलाई करून घेत आहे. इथे आपण साईडला वेस्टपासून तर खाली बॉटमपर्यंत स्ट्रेट शिलाई करून घेणार आहोत आणि स्ट्रेट शिलाई केल्यानंतर आपण साईडला एक झीप अटॅच करणार आहोत. ते सुद्धा मी कशा प्रकारे करायचं हे सांगेल. साईड शिलाई जिथे झालेली आहे तिथे मी अशा प्रकारे फोल्ड करून त्यावर लेस उलट्या दिशेने लावून, म्हणजे लेसची फ्रंट साईड ही तिकडे बाहेरच्या बाजूला असायला पाहिजे, अशा प्रकारे मी ही अटॅच करून घेणार आहे आणि समोरून अटॅच झाल्यानंतर त्याची शिलाई काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण झीप अटॅच करून घेऊ. आता हा वेस्टला तयार झालेला आहे. झीप अटॅच केल्यानंतर आता आपल्याला वेस्टला बेल्ट लावायचा आहे. त्यासाठी मी बेल्ट कट करून घेतलेला आहे, ज्या मेजरमेंटचा वेस्ट आहे तेवढा. आणि त्यानंतर इथे दोन्ही साईडला आपण शिलाई मारून घेणार आहोत. दोन्ही कॉर्नर्सला फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर हा बेल्ट आता आपल्याला वेस्टला अटॅच करता आहे करायचा आहे. वेस्टला अटॅच करताना आपण आतमधल्या साईडला आधी हा बेल्ट अटॅच करून घेणार आहोत. म्हणजे आतल्या साईडला ज्या बाजूला अस्तर आहे त्या बाजूला मी हा बेल्ट आधी अटॅच करून घेणार आहे. पूर्ण अटॅच झाल्यानंतर यानंतर आता हा फ्रंट साईडला आपल्याला अटॅच करायचा आहे. हा आता आपण टर्न करू आणि आपल्या स्कर्टची जी समोरील बाजू आहे त्या बाजूने आपल्याला हा अटॅच करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी फोल्ड करून घेणार आहे आणि इथे याच्यावरती प्रेस शिलाई मारत आपल्याला पूर्ण वेस्टमध्ये हा वेस्ट बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला असेच नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेट करा. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, तर प्लीज मला मोटिवेट करा की आणखी मी व्हिडिओ काढू शकू आणि सुरुवात असल्यामुळे ज्या क्लिअरिटीचे प्रश्न आहे ते मी हळूहळू सॉल्व करू शकू. अशा अतिशय सोपी पद्धतीने आपला हा स्कर्ट तयार झालेला आहे. या स्कर्टला अतिशय सुंदर घेर आलेला आहे आणि त्याचबरोबर माझ्या मुलीला तो ड्रेस बघून किती आनंद झाला आहे तर तुम्ही बघितलेलंच आहे. चला आता मी तुम्हाला या स्कर्टचा फायनल लुक सांगते आणि त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्या या स्कर्टच्या वरती घातलेला जो तिचा टॉप आहे तो कशा पद्धतीने, ब्लाऊज जो क-, कशा पद्धतीने स्टिच करायचा ते सुद्धा बघूया. हा फायनल लुक आहे. अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे आणि घेरसुद्धा आलेला आहे, तो तुम्ही बघितलेलाच आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.